दीपकचं लग्न 5 दिवसांवर आलं होतं. मुलगी त्याला अगदी मनपसंत, जशी मनात प्रतिमा रंगवली होती अगदी तशीच मिळाली होती. तिच्या सौंदर्यापुढे सुंदर हा शब्दही फिका वाटत होता. नाकीडोळी रेखीव, ओठ जणू गुलाबाच्या पाकळ्या, पाणीदार डोळे, कोरीव भुवया, गौरवर्ण, काळेभोर लांबसडक केस आणि एखाद्या साच्यातून मूर्ती साकारावी तसा शरीराचा आकृतिबंध अशा अप्रतिम सौंदर्याची राणी पत्नी म्हणून लाभणार आहे यामुळे तो मनोमन खूप खुश होता. 15 दिवसांपूर्वीच त्याचा बालपणापासूनचा अत्यंत जवळचा मित्र व व्यावसायिक पार्टनर रोहितचं लग्न झालं होतं. रोहितच्या लग्नाची चर्चा पूर्ण शहरभर आणि सर्व मित्र परिवारात होत होती. लग्न होऊन 15 दिवस होऊन गेले तरी त्या लग्नाची चर्चा अद्याप चालूच होती. त्या लग्नाच्या रुबाबाची जादू अद्याप ओसरली नव्हती. जो तो लग्नाचं तोंड भरून कौतुक करत होता. आपलं लग्न रोहितच्या लग्नापेक्षा मोठं करायचं, लोकांनी आपल्या लग्नाचं रोहितच्या लग्नापेक्षा जास्त कौतुक केलं पाहिजे असं दीपकनं मनोमन ठरवलं होतं. रात्री झोप येईना म्हणून दीपक घराच्या स्लॅबला लावलेल्या पंख्याकडे पाहत भूतकाळात हरवून गेला. अत्यंत गरीब परिस्थितीतून त्यांनी रोहितच्या साथीने व्यवसाय सुरू केला होता. दीपकने लहानपणापासूनच कामं करत स्वतःचं शिक्षणही पूर्ण केलं होतं. त्याने हॉटेलमध्ये, कपड्याच्या दुकानावरही काम केलं होतं. कपड्याचे दुकान, बांधकाम मजूर अशी विविध कामं करून त्याने पैसा जमवला होता आणि बालपणापासूनच मित्र असलेल्या रोहितबरोबर भागीदारीमध्ये फर्निचरचा व्यवसाय सुरू केला होता. त्या व्यवसायामध्ये त्यांना यशही मिळालं होतं. तो असाच भूतकाळात रमला असताना त्याला त्याच्या होणाऱ्या बायकोचा म्हणजेच मधुराचा फोन आला. दुसऱ्या दिवशी लग्नासाठी बस्ता बांधायचा होता. भरपूर खरेदी करायची होती. त्यामुळे थोडीशी चर्चा करून दोघेही झोपी गेले. सकाळी लवकर उठून दीपक तयार झाला. दीपकने दुसऱ्या खोलीत असलेल्या आईला हाक मारली. आई लवकर आवर, उशीर होत आहे, पाहुणे निघाले आहेत. ते यायचे आणि आपल्यामुळे उगाच त्यांना वाट पाहावी लागेल. हो झालं, तोवर तुझ्या पप्पांना फोन लावते, दर्शनासाठी गेले आहेत. ते आले की आपण लगेच निघू. आई वेणी घालता घालता बोलली. दीपक फोन लावणार तेवढ्यात त्याचे वडील आले. त्यांनी घरात येतानाच विचारलं, आवरलं का? हो, आईचं झालं की निघू लगेच. दीपक व्हॉट्सॲपवर आलेला मधुराचा मेसेज वाचत बोलला. निघतोच आहे, 5 मिनिटात असा रिप्लाय पण त्याने दिला.
दीपकची आई बाहेर आली तशी दीपकने घाई केली. त्यावर दीपकचे वडील म्हणाले, बाळा तुला एक बोलायचं आहे. दीपक म्हणाला, बोला ना पप्पा. बाळा, आपण खूप गरिबीमध्ये दिवस काढले आहेत. आता कुठे आपले चांगले दिवस आले आहेत. घर बांधकामासाठी पण आत्ताच खर्च झालेला आहे. त्यामुळे लग्न साधेपणात करूयात. जास्त खर्च नको करायला. मी ऐकलंय की तू लग्नासाठी बँकेचे लोन पण काढलं आहेस. दीपकने आईकडे रागाने पाहिले. त्याच्या लक्षात आले आईनेच पप्पांना खर्चाविषयी सांगितले आहे. दीपकचे वडील त्याच्याकडे पाहत म्हणाले, दीपक. तिच्याकडे रागाने पाहू नकोस. आम्ही तुझ्या चांगल्यासाठीच बोलतो आहोत. रोहितचं लग्न किती रुबाबात झालं. लोक अजून त्या लग्नाविषयी चर्चा करतात. दीपक नाराजीच्या सुरात म्हणाला, अरे हो, पण तो मोठा श्रीमंत आहे. त्यांनी कर्ज काढून लग्नात खर्च केला नाही. त्याच्याकडे अमाप पैसा आहे आणि त्याची बरोबरी आपण का करावी? दीपकची आई त्याला समजाविण्याच्या सुरात म्हणाली, तू कर्ज व्यवसायासाठी न घेता लग्नासाठी घेत आहेस. हा सगळा बुडीत खर्च आहे. कर्ज घेणं सोपं आहे, पण फेडणं तितकंच अवघड आहे. दीपकचे वडील त्याला काहीशा रागातच बोलले, हो, पण कर्ज मीच फेडणार आहे ना? दीपकही रागातच बोलला. दीपकची आई काकुळतीला येऊन म्हणाली, बाळा ऐक, थोड्या खर्चात पण लग्न छान होतं. फक्त अनावश्यक खर्च टाळूयात. त्यावर दीपक रागातच बोलला, मग करा तुम्हीच लग्न. मला नाही करायचं. अर्धा तास झाला तरी दीपक समजून घ्यायला तयार नव्हता. त्याला मधुराचा फोनवर फोन येत होता. तो शेवटी रागातच फोन कट करत होता. शेवटी आपल्या मुलापुढे देवापेक्षा श्रेष्ठ जन्मदात्यांना हार मानावीच लागली. शहरातल्या नामांकित कपड्यांच्या दुकानापुढे मधुरा व तिची आई येऊन थांबलेलीच होती. आम्ही फक्त मुलगी देऊ, खर्च करण्याची आमची ऐपत नाही. त्यामुळे तुमच्या परीने तुम्ही खर्च करा असं नवरीकडच्यांनी आधीच सांगितलं होतं. त्यामुळे सर्व खर्च मुलाकडच्यांनाच करायचा होता. दुकानामध्ये खरेदी झाली. फक्त नवरीचेच कपडे 70 हजारांचे झाले. सर्व कपडे मिळून 3 लाखांचा बस्ता झाला. नवरीचे दागिने 5 लाखांचे झाले. कधी 1000 रुपयाच्या वर ड्रेस न घेणाऱ्या दीपकच्या वडिलांना दीपकने 10 हजारांचा ड्रेस घेतला. एवढ्या महागाचा ड्रेस घेतल्यामुळे त्यांना खूप वाईट वाटलं. पण मुलाच्या हट्टापुढे त्यांना काही बोलता येत नव्हतं. लग्नाचा शुभ दिवस उगवला. दीपकचे मित्र, नातेवाईक धावपळ करत होते. लग्न दीपकच्या घराजवळच्याच मंगल कार्यालयामध्ये होते.
मंगल कार्यालयाची सुपारी 70,000 रुपये होती. दीपकने गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, राजकीय पुढारी, सर्व मित्र परिवार यांना लग्नाचं आमंत्रण दिलं होतं. लोकांच्या गर्दीने मंडप फुलून गेला होता. पुढे गाणी व संगीताचा कार्यक्रम चालू होता. बाहेर येणाऱ्या पाहुण्यांचे स्वागत करण्यासाठी नऊवारी साडी नेसून मुली आणि ऐतिहासिक पोशाखात मुले उभा होती. दोघेजण पाहुण्यांना फेटे बांधत होते. डीजेच्या तालावर पोरांनी ठेका धरला. नवरदेव रुबाबात रथामध्ये बसला होता. तो रथ पण खास पुण्याहून मागवला होता, ज्याची सुपारी 1 लाख रुपये होती. नवरदेवाच्या रथाच्या पुढे दोन पिपाणीवादक पिपाणी वाजवत होते. रथाच्या पुढे फुलांच्या पाकळ्या उधळणाऱ्या चार मुली होत्या. रथाच्या बाजूने दोन्ही बाजूने चार-पाच याप्रमाणे एकूण 8 बाउन्सर चालले होते. रस्त्याच्या दोन्ही बाजूने लोक पाहत होते. नवरदेवाचे मित्र तर तोऱ्यात होते. डीजेच्या तालावर बेभान होऊन नाचत होते. नवरदेव मांडवात आला. प्रतिष्ठित व्यक्तींचे सत्कार झाले. मंगलाष्टका संपल्या आणि लग्न लागले. फटाक्यांची आतिषबाजी सुरू झाली. जवळजवळ 5 मिनिटे फटाक्यांचा आवाज येत होता. लोकं जेवायला बसली. मुलं सर्वांना जेवायला वाढू लागली. जेवणामध्ये 10 प्रकारचे पदार्थ करण्यात आले होते. एकदाचं लग्न झालं. सगळ्या गावात लग्न फार रुबाबात पार पडल्याबद्दल चर्चा झाली. दीपकचे काही मित्र दीपकला म्हणाले, रोहितपेक्षा तुझं लग्न छान झालं. दीपक लग्नाची स्तुती ऐकून खुश झाला. लग्नानंतरचे सर्व विधी पार पडले. नव्याचे 9 दिवस गेले. ऐपतीपेक्षा जास्तीचा खर्च झाला होता. सगळा खर्च जवळपास 25 लाखाकडे गेला होता. काही लोकांचे पैसे द्यायचे राहिले होते. ते पैशांसाठी दीपककडे तगादा लावू लागले. दीपकने मग मित्रांच्या बचत गटाचेही कर्ज उचलले व पैसे देऊन टाकले. काही दिवसात दीपक दुकानामध्ये जाऊ लागला. लग्नसराई संपली, त्यामुळे मार्केटमध्ये मंदी आली. रोहित दीपकवर मनापासून नाराज झाला होता. आपल्यापेक्षा त्याचं लग्न चांगलं झालं, तसेच आपण दीपकपेक्षाही श्रीमंत असताना दीपकला आपल्या बायकोपेक्षा सुंदर बायको मिळाल्याचा राग रोहितच्या मनात होता. तो दीपकला मोकळेपणाने बोलत नव्हता. ही गोष्ट दीपकच्याही लक्षात आली होती. रोहितला दारूचं व्यसन लागलं होतं आणि तो व्यवसायातील पैसे दारूसाठी उडवत होता. व्यवसायामध्ये रोहितची 70% भागीदारी होती. त्यामुळे दीपक त्याला काहीही बोलत नव्हता. कधीकधी समजावून सांगायचा, पण रोहित त्याचं ऐकत नव्हता. एके दिवशी दीपक त्याला समजावून सांगत असताना रोहितचा राग अनावर झाला. त्याने मी व्यवसायातील माझी भागीदारी काढून घेईन अशी धमकी दिली. त्यामुळे दीपकलाही राग आला. भांडण वाढतच गेले. त्यांच्या काही मित्रांनी दोघांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण दोघेही ऐकायला तयार नव्हते. काही वाईट मित्रांनी दोघांमध्ये मुद्दाम भांडणे लावून दिली.
याचा व्हायचा तोच परिणाम झाला. दोघांचं कायमचं बिनसलं. रोहितने व्यवसायातील त्याची भागीदारी काढली. त्यामुळे दीपक मोठ्या आर्थिक संकटात सापडला. व्यवसाय ढासळला. व्यापाऱ्यांचे पैसे, देणे वेळेवर देता येईना. घरखर्च वाढला. बँकेचे हप्ते थकू लागले आणि त्यामुळे त्याला राहिलेले दुकानातील साहित्य विकावे लागले. तरीही आणखी बँकेचे 7 लाख रुपये देणे बाकी राहिले. आतापर्यंत कमावलेले पैसे लग्नामध्ये खर्च झाले होते. उलट देणेच झाले होते. त्यामुळे दीपकची चिडचिड वाढली. तो थोड्या थोड्या गोष्टींवरून भांडण करू लागला. मधुरासोबतही मोकळेपणाने बोलत नव्हता. त्याला त्याची चूक लक्षात आली होती. त्याला आठवत होतं की तो मधुराला म्हणाला होता, "मी तुला राणीसारखं ठेवीन, तुला काहीच कमी पडू देणार नाही. जगातले सगळे सुख तुझ्या पायाशी ठेवीन." पण आता तो तिच्या छोट्या छोट्या गरजाही पूर्ण करू शकत नव्हता. तो मनातून पूर्णपणे उद्ध्वस्त झाला होता. एवढा व्यवसाय उभा केला, मालक झालो आणि आता परत रस्त्यावर आलो, याचं त्याला वाईट वाटत होतं. तो घरातही कोणाशी जास्त बोलत नव्हता. तो बाहेर असाच भटकत राहायचा आणि संध्याकाळी घरी यायचा. त्याने मित्रांनाही मदतीसाठी याचना केली होती. लग्नात सुखाच्या प्रसंगी सोबत असलेले मित्र आता या वाईट प्रसंगी त्याला टाळू लागले होते. लग्नाची चर्चा फक्त 15 दिवस चालली. नंतर कोणी लग्नाचं नावही काढले नाही. लग्नासाठी कर्ज काढून उगाच जास्तीचा खर्च केला म्हणून लोकं पाठीमागं त्याला नावं ठेवू लागली. जे मित्र चांगले होते त्यांनी काही पैसे उसने दिले, पण तेवढ्या पैशाने काहीच होणार नव्हतं आणि उसने घेतलेले पैसेही आज ना उद्या परत द्यावेच लागणार होते. मधुराला याबाबतीत काहीच माहीत नव्हतं. लग्नापूर्वीचा दीपक आणि लग्नानंतरचा दीपक यात तिला स्पष्ट फरक जाणवत होता. ती त्याला बोलतं करण्याचा प्रयत्न करायची, पण तो तिला प्रतिसाद देत नव्हता. म्हणून तीही मनातून दुःखी असायची. एके रात्री मधुरा घाबऱ्या आवाजात दीपकच्या आई-वडिलांना हाका मारू लागली. त्यांनी गडबडीने दरवाजा उघडला. मधुरा थरथर कापत होती. ती खूप घाबरलेली होती. तिच्या हातात कसलीतरी चिठ्ठी होती. दीपकच्या वडिलांनी तिच्या हातातून चिठ्ठी घेतली, वाचली आणि त्यांना पण धक्का बसला. दीपकच्या आईनेही चिठ्ठी वाचली आणि रडायला सुरुवात केली. चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं, आई, बाबा आणि मधुरा, मला माफ करा. तुम्ही सगळे खूप चांगले आहात, पण मीच तुमच्याशी नातं ठेवण्याच्या लायकीचा नाही. आई-बाबांचं न ऐकून मी खूप मोठी चूक केली. लग्नासाठी खूप खर्च केला, पण मी देणं फेडू शकलो नाही. त्यामुळे मी आत्महत्या करत आहे. मी तुमचा अपराधी आहे. मला माफ करा. तुमचाच दीपक.
चिठ्ठी वाचून तिघांच्याही हातापायातील अवसान गळाले. दीपकच्या वडिलांनी त्याच्या मोबाईलवर फोन लावला. रिंग जात होती, पण तो फोन उचलत नव्हता. त्याच्या मित्रांना फोन लावून पाहिला, पण कोणालाच दीपक कोठे गेले असावा याबाबत काहीच कल्पना नव्हती. दीपकचे वडील घराच्या बाहेर आले. तेवढ्यात त्यांना घराच्या गच्चीवर कोणीतरी व्यक्ती आहे आणि खांबावरील बलाच्या प्रकाशात त्या व्यक्तीची सावली रस्त्यावर पडल्याचे दिसले. ते पळत जिन्यावरून घराच्या गच्चीवर गेले. त्यांच्या पाठीमागे आई आणि मधुरा पण आल्या. ती व्यक्ती स्लॅबवरील संरक्षण भिंतीवरून उडी मारण्याच्या प्रयत्नात होती. तो दीपकच होता. त्याच्या वडिलांनी पळत जाऊन त्याला पकडले. दीपक मोठ्याने रडू लागला. त्याच्या वडिलांनी त्याला आपल्या कवेत घेतले. आईने त्याचे डोळे पुसले. मधुराही रडू लागली. दीपकच्या आईने तिलाही समजावून शांत केले. दीपक रडतच म्हणाला, मी सर्वस्व गमावले. मला माफ करा. मला जगण्याचा अधिकार नाही. दीपकचे वडील म्हणाले, तू शून्यातून सर्व कमावलं होतंस आणि तूच घालवलंस. जो माणूस शून्यातून मोठा होतो त्याला परत शून्यातून सुरुवात करायला काहीच अवघड नसते. आणि हो, हे कर्ज आपण दोघे मिळून फेडू. तू एकटा नाहीस, अजून तुझा बाप जिवंत आहे. वडिलांचे धीर देणारे शब्द ऐकून दीपकला गहिवरून आलं. तो आणखी हुमसून रडू लागला. दीपकची आई म्हणाली, आमच्यासाठी तूच खरी संपत्ती आहेस. तूच नसल्यावर आम्ही कसं जगायचं? मधुरा म्हणाली, मी तुमच्यासाठीच माझी आई, वडील, घर सोडून तुम्हाला सर्वस्व मानून या घरात आले आणि तुम्ही मला असेच एकटीला सोडून चालला होता. मी अशा दुःखाच्या प्रसंगी तुमची साथ कशी सोडेल? सुख-दुःखात एकमेकांना साथ द्यायची असं लग्नाच्या पवित्र बंधनात अडकताना वचन घेतलंय आपण, हेही विसरलात. तिघांचं बोलणं ऐकून दीपकला पश्चाताप झाला. त्याने हात जोडून आई-वडिलांची माफी मागितली. दीपकचे वडील म्हणाले, रुबाब मोठेपणा मिरवण्यात नाही, तर रुबाब वागण्यात असला पाहिजे. दुसऱ्याचं पाहून आपणही खर्च करायचा यात कुठला शहाणपणा आहे? पण तू भिऊ नकोस. मी आहे तोपर्यंत तुला एकटं पडू देणार नाही. हे कर्ज फक्त तुझं एकट्याचं नाही, आपण दोघं मिळून आपलं गेलेलं वैभव परत मिळवू. दीपकला आपल्या वडिलांचं म्हणणं पटलं. कोणत्याही गोष्टीवर आपल्या ऐपतीपेक्षा जास्त खर्च केल्यास जीवन उद्ध्वस्त होऊ शकतं याचा प्रत्यय त्याला आला. आता कधीही अनावश्यक खर्च करणार नाही या शर्तीवर तो कुटुंबाच्या साथीने गेलेला रुबाब परत मिळवायला सज्ज झाला. मित्रांनो, कशी वाटली कथा मला कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.